नमस्कार, Aradhya ladies tailor या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर काल आपण 34 Size कटोरी ब्लाऊजचे पेपर कटिंग पाहिले होते. तर आज आपण तेच पेपर कटिंग ठेवून मेन ब्लाऊज पीस व अस्तर कट करणार आहोत. सर्वप्रथम आपण पाठीमागचा भाग बंद बाजूकडून ठेवायचा आहे. आणि चॉकच्या पद्धतीने मार्क करून घ्यायचा आहे. जसा पेपर कटिंग केलेला आहे तसाच मार्किंग करून घ्यायचा आहे. आता आपण बाही ठेवूया. बाही जशी आहे तशीच कटिंग ड्रॉ करायची आहे. जसं आपण कटिंग केलं आहे तसंच मार्किंग करून घ्यायचं आहे. खालच्या साईडने ही लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे.
आता आपण कटोरी ठेवूया. कपडा स्ट्रेच होईल अशा ह्या पद्धतीने कटोरी ठेवायची आहे. आणि जशी कटोरी आहे तशी ड्रॉ करून घ्यायची. अशा पद्धतीने ड्रॉ करायचे आहे. आता आपण पुढील भाग ठेवूया. कोणत्या पद्धतीने आपल्याला ॲडजस्ट होतं ते पाहायचं आणि ड्रॉ करून घ्यायचं. हाही भाग जसा आहे तसा ड्रॉ करायचा आहे. आता आपण ब्रापट्टी ठेवूया. ब्रापट्टी जशी आहे तशी मार्किंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्या अस्तरची कटिंग झालेली आहे.
आपण सर्व भाग व्यवस्थित असे मार्किंग करून घेतलेले आहेत. आता आपण हे सर्व पार्ट कट करून घेऊया. जसे आहेत तसेच कट करायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्या अस्तरची कटिंग झालेली आहे. आता आपण मेन पिसावर कट करणार आहोत. त्यासाठी मेन पीस डबल फोल्ड करून घ्यायचं आणि एक एक पार्ट अस्तरपेक्षा जास्त थोडा जास्त असा कट करून घ्यायचा आहे. अस्तरपेक्षा थोडं मेन कपड्याचं कापड ठेवायचं, म्हणजे आपल्याला स्टिच करताना सोपं जातं. या पद्धतीने सर्व भाग आपण कट करून घेत आहोत. आणि आपण पुढच्या साईडला पुढच्या भागाला गोट मारण्यासाठी दोन गोटपट्टे काढले आहेत. हे आपलं अस्तर मेन अस्तरवर पाठीमागला भाग तयार झाला आहे. ही ब्रापट्टी, अस्तर आणि मेन पीस. हा पुढील भाग, ही बाही, ही कटोरी गोट. अशा पद्धतीने व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.